नमस्कार. झी मराठी वाहिनीवरील chala hawa yeu dya या कार्यक्रमाने जवळपास 10 वर्ष प्रेक्षकांचे खळखळून मनोरंजन केले. प्रत्येक कलाकाराच्या विनोदी शैलीने अनेकांची मने जिंकली. पण काही महिन्यापूर्वीच या कार्यक्रमाने प्रेक्षकांचा कायमचा निरोप घेतला आहे. अगदी शेवटच्या काळात कार्यक्रमाचा TRP हा पूर्णपणे घसरला होता. त्यामुळे हा कार्यक्रम बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. याबद्दल नुकतंच भाऊ कदम यांनी खुलासा केला आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, भाऊ कदम म्हणाले, chala hawa yeu dya कार्यक्रमाची स्क्रिप्ट इतकी वर्ष एकच माणूस लिहित आला आहे. जसा आमचा कार्यक्रम तसे दुसऱ्या चॅनलवरही कॉमेडी शो सुरू होते, पण तिथे प्रत्येक स्क्रिप्टचे लेखक वेगवेगळे होते. आमच्याकडे एकच माणूस लिहित असल्यामुळे किती व्हेरिएशन येणार? आपण केलेली प्रत्येक गोष्ट जशी हिट होत नाही, अगदी तसंच आपलं प्रत्येक स्क्रिप्ट वाजेलच असं नाही. कुठेतरी अपयश ही यशाची पायरी असते. त्यामुळे खाली आल्यावरच आपण पुन्हा वर जातो आणि यातही एक वेगळी मजा येते. दरम्यान chala hawa yeu dya हा कार्यक्रम प्रेक्षकांनी डोक्यावर घेतला होता. डॉ. निलेश साबळे, भाऊ कदम, सागर कारंडे, श्रेया बुगडे, कुशल बद्रिके, भारत गणेशपुरे, अंकुर वाढवे हे विनोदवीर या कार्यक्रमाचा महत्त्वाचा भाग होते.